गेला हरी कुण्या गावा, कुणाला नाही कसा ठावा, घुमेना गोकुळात पावा गौडतो डोळा, डोळा बाई डावा उडतो डोळा, डोळा बाई डावा. कुणाशी केला जरी दंगा, मला येऊन झनी सांगा, त्यास दाखवीन मी इंगा, नका पण लपवू श्रीरंगा, माझा श्याम मला दावा गौडतो डोळा, डोळा बाई डावा उडतो डोळा, डोळा बाई डावा. गेला हरी कुण्या गावा, कुणाला नाही कसा ठावा, घुमेना गोकुळात पावा गौडतो डोळा, डोळा बाई डावा उडतो डोळा, डोळा बाई डावा. तर नमस्कार मंडळी, आज आहे रविवार. काल महाशिवरात्री होती आणि महाशिवरात्री निमित्त आमच्या इथे सप्ताह होता. तर मी तुम्हाला काल ते व्हिडिओचं थोडंसं म्हणजे कीर्तनाचा व्हिडिओ थोडासा शेअर केला तुमच्यासोबत. तर काल काल्याचं कीर्तन होतं. सप्ताह 7 दिवसांचा होता, तो संपला फायनली. आणि इतकं छान वाटतं ना, भक्तिमय वातावरण असतं आणि छान वाटतं. नेहमीची तर आपली कामं चालू असतातच. तर आज संडे स्पेशल मी बनवलेला आहे सोयाबीन मसाला आणि चपाती. तर तुम्हाला दाखवते, अगदी सिंपल अशी रेसिपी आहे. आणि आज तुमच्याकडे पण काहीतरी स्पेशल छान छान बनवलं असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आज बघा सोयाबीन मसाला, चपाती आणि सोबत सलाड वगैरे घेतलेला आहे. तर तुम्हा सर्वांना पण happy Sunday, take care, bye bye.